तर रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, आता सगळं आवरून कुठं निघालो आहे आम्ही? तर घरातलं सगळं कुटुंब आता चालू आहे गोदावरी तीरीवर. तर आपला गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह मोठा भव्य दिव्य असा सोहळा आहे तिथे. तर सगळ्या म्हणजे भारतभर पंचक्रोशीमधले लोक तिथं येतात आणि सगळे या सप्त्याचा आनंद घेतात आणि ह्या वारकऱ्यांचा हा असा महाकुंभ आहे. तर बघा, तर आम्ही सगळ्यांनी गाडीतून उतरलो, पाणी पिलो, लहान मुलांना पण पाणी पाजलं आणि सगळ्यांनी गंध लावून घेतले. तर गंध लावले तर मनाला समाधान वाटतं का आपण कुठेतरी गेलो आणि देवाचं अशा चांगल्या कामासाठी आपण गेलेलो आहोत. तर बघा, मला पण गंध लावायचा होता आणि आता सगळ्यांचे गंध लावून घेतले. आणि बघा, सगळे भाविक भक्त आनंदाने येत होते. आणि बघा, आम्ही पाण्याचा जार पण गाडीत घेतला होता आणि आम्ही गाडी आणली जितो गाडी. आणि मुलांना बघा किती हौस असती गंध लावायची. तर बघा, आमच्या दुर्गानी पण लावून घेतला आणि दुर्गा तुम्हाला हाय करती. आणि आता दिशा झाली, दिव्या झाली, परत आता अण्णा राहिले होते, अण्णांना पण लावला गंध, कारण की शोभा देते वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू असतं, कारण की गंध लावायचं. दिशानी पण गंध लावून घेतला आणि आता मी पण गंध लावून घेते. बघा, सगळ्यांचे गंध लावून झाले, कारण की या सप्त्याचा आनंदच वेगळा असतो. तर आम्ही सगळेजण या सप्त्याला एकदम भक्तिभावाने असं. बघा, दिशाने मी गंध लावून घेतला, तर मी दाखवला असा गंध लावला तर सप्त्याला गेल्यासारखं वाटतं. तर बघा, सप्ताह खूप लांब होता आणि आम्हाला पै पै जायचं होतं. तर बघा, आलो आम्ही गंगागिरी महाराजांच्या 178वा अखंड हरिनाम सप्ताह. तर हा शनिदेव गाव येथे होता. तर तिथं बघा झेंडा आहे आणि झेंडारोहण त्या दिवशी झालेलं होतं. 8 दिवस अगोदर झालेलं राहतं. आणि मग जेव्हा सगळं आपलं, तर बघा, आता इकडं सभा मंडप आहे. सभा मंडपामध्ये वारकऱ्यांचा तर महाकुंभच असतो, कारण की टाळ चिपळ्या, कारण की पखवाद, विणा, तर 7 ते 8 दिवस विना खाली नसतो. तर बघा, इकडं आता सगळ्या महाराजांचे फोटो लावलेले, एवढ्यांचे दर्शन झाले आमचे. गर्दी खूप होती, एवढं काय खास शूट नाही झालं, पण मग मी तुम्हाला दाखवण्यासाठी तर थोडंसं शूट केलं. पण असं माझ्या मनाला असा आनंद वाटत होता का बोलून तुम्हाला तिथंच दाखवावं. तर आता बघा, 178वा सप्ताह हा भव्य दिव्य सोहळ्यामध्ये साजरा होत होता. आणि बघा, इथं तर रांगोळी किती छान होते. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, लीनता को तैरना. तर बघा किती छान अशी रांगोळी काढलेली होती हर्षदाताईंना. तर हर्षदाताई आपल्या वैजापूर तालुक्यातलीच आहे, म्हणजे आमच्या शेजारी गावातले ते, इथं आमच्या जवळच असतात, पण त्या राहायला वैजापूरला आहे. तर म्हणून तिने बघा रांगोळी अशी छान अशी रांगोळी काढली एवढ्या मोठ्या कार्यक्रमात. त्यांना पण खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर आता आम्ही निघालो. तर आपल्या शेतकऱ्यांचं आवडतं कृषी प्रदर्शन. तर बघा इथं पहिल्या शूट दर्शनासाठी तर गाय होती आणि आम्ही बघा इकडून इकडून सगळेजण फिरत होतो, बघत होतो काय काय आहे प्रदर्शनमध्ये आलेलं. सगळ्या खास अशा वस्तू शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी तर खास उपयोगी होत्या. तर मी सगळं पाहून दाखवलं आणि मध्ये घुसता क्षणी आम्हाला गाईचं दर्शन झालं, आपल्या गोमातेचं. आणि आता आम्ही बघा इकडे निघलो दुर्गा पण. आणि इकडं पहिल्या शूट आम्हाला ट्रॅक्टर, मोटरसायकली यांचे प्रदर्शन बघितलं आम्ही, मोटरसायकलीचं, ट्रॅक्टरचं. आणि पुढं चाललो. दिशाल मी हाताची बोट लावून बोटाला धरलं, कारण की ना खूप गर्दी होती. गर्दी म्हणजे आम्ही 11 साडेअकराला पोहोचलो, तर 11 ते 4 वाजता तर खूप गर्दी असती प्रदर्शनमध्ये, तर मुलांना धरून चालावं लागतं. तर बघा आता इकडे ट्रॅक्टरांचं प्रदर्शन होतं आणि इकडं सोनालिका ट्रॅक्टर होतं. तर इकडं हे आपलं अजिंक्य मोटर्स वैजापूर इथलं शोरूमचं इथं प्रदर्शन लावलेलं होतं. तर आम्ही सगळ्यांनी बघितलं, ट्रॅक्टर पण बघितले तिथले. भरपूर विविध प्रकारचे कंपनीचे ट्रॅक्टर लावलेले होते, ते बघून घेतले आम्ही सगळ्यांनी आणि पुढं चालत राहिलो. पुढं गण भरपूर बघण्यासारखं होतं. तर बघत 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 चालत चालत तर आलो. आणि नंतर आम्हाला म्हणजे आम्ही जेवणं करून आलेलो होतो, कारण की तिथं आमटीचा महाप्रसाद असतो असा कार्यक्रमामध्ये हा. तर बघा मिल्किंग मशीन खरेदीसाठी सुद्धा होतं त्यांच्याकडं. तर खूप असं प्रदर्शन छान होतं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असं बघा. इथं काय जाधव एजन्सी वैजापूर, योगीराज गंगागिरी 178 सत. तर इथं छोट छोट्याल्या गाई वासराचे ते बॉटल असतं का पिण्यासाठी, लहान बाळाला कशी बॉटल असते तशी, पण त्या बाटलीचं प्रदर्शन लावलेलं होतं. आणि इकडे ट्रॅक्टर खूप सगळं, हे बघ टॉर्ली. आणि इकडं आपलं टाक्या लीक होता का त्याचं केमिकल होतं. मी तिथलं थोडंसं शूट केलं. तर बघा हे केमिकल असं मेणबत्तीसारखं असतं आणि ते लायटरवर म्हणा, जाळवर म्हणा, पगळून घ्यायचं असतं आणि मग ते याला याला लावावं लागतं ड्रमला. तर तेव्हा तर इथं एकदम आपल्या शेतीतलं उपयुक्त पॉवर टिलर कोरपडीत चालणारं असं हे 3 फणाचं मशीन होतं. तर ते घ्यायचं आहे आम्हाला. आम्ही त्यांचं पॉम्पलेट घेतलं आणि इथं आपलं कोळपं एक बरं का, छोटंसं कोळपं होतं आणि एक पॉवर टिलरचं फणं होते, ते घ्यायचे होते. आणि इथं शेंगा, भुईमुगाच्या शेंगा काढायचं मशीन होतं. तर ते आम्ही बघत होतो आणि बघितल्यावर तर भुईमुगा शेंगाचं आहे. भद्रा वनस्पती फळ बघा, पित्त अन्य अन्य उष्णतेसाठी होतं ते. भरपूर रोगावर असं ते प्रदर्शन होतं तिने त्यांचं मॉल लावलेलं होतं. तर बघा सगळे असं इथं छान छान होतं सगळं मस्त, फुलांचे झाडं, फळांचे झाडं. तर आम्ही त्यामधून एक घेतलं, एक शम्मी शमी, ते 50 रुपयाचं होतं हे. तर सगळे झाडं 50-50 रुपयाचे होते. इथं एक प्राजक्ताचे फुलाचं झाड होतं आणि भरपूर असे झाडं असे पाहण्यासारखे होते. म्हणजे नर्सरीचंच त्यांचं मॉल होतं, ते लावलेलं होतं तिने तिथं त्यांचं पण. आणि बघा सगळे असे फुलं वेगवेगळ्या प्रकारची, विविध प्रकारचे फुलं, गुलाबाचे फुलं, परत तेरडा. तेरडा तुम्ही बघितलेला आहे का नाही काय माहीत, मी पहिल्यांदाच बघितलं. तेव्हा मग मी इथं पाहिलं. तर इकडं फळांचे पण झाडं होते. हे जरबेरा, हे बघा किती किती वेगवेगळे विविध कलर होते त्याच्यामध्ये. तर भारी वाटलं एवढं बघून. हे बघा आम्ही पेरूचं झाड घेतलं, कारण की मुलांना पण शाळेत झाडं लावून फोटो काढायचे होते. तर आम्ही 2 पेरूचे झाडं आणले आणि लावले. तर बघा इकडं गुलाबाचे झाडं आणि इकडं हे कशाचं झाड आहे काय नाही, याचं नाव मी वाचलं नाही, पण छान होतं. पुढं बघा हे आपलं ज्युसर होतं. आणि इथं आम्ही बघा हे आपलं शरीराला, हाताला म्हणा, हे बघा हे असं आहे ना पाठीचं. दुर्गाला लय हौस वाटली फिरायची. मग तिच्याकडून तिली म्हणे मला फिरवायचं. मग तिला त्या काकांना म्हटलं आम्हाला फिरून द्या. आणि हे मशीन आम्ही स्वतः घरी घेऊन आलेलो आहे आमच्या अक्कांसाठी आणि बाबांसाठी. कुठं शिराई चॉकअप हे असलं का ते निघून जातं आणि ते व्हायब्रेट मशीन असतं, ते व्हायब्रेटने ते निघून येतं सगळं. तर बघा इकडं लाल कांद्याचं बी होतं पंचगंगाचं. तर बघा त्यांचं पण इथं भरपूर असे पंचगंगाचे बॉक्स विकण्यासाठी आलेले होते. आणि तिथं मी तुम्हाला थोडंसं दाखवते, कारण की ते पण भारत का भरोसामंद प्रोडक्ट भारी त्यांचे पण प्रोडक्ट आम्ही पहिल्यांदा घेतले. तर बघा शंभूने आम्ही हे मशीन घेतलं, तर शंभू दाखवत होता. तर बघा त्याला इतकी मजा वाटत होती, त्याला कोणाकडे द्यावं वाटाना ते मशीन. तर बघा आणि आता आम्ही आलो आहे आता इकडं पुढं थोडंसं, म्हणजे पंचगंगाचीच पुढली बाजू होती ही.
आता इकडं ठिबक, परत बीज भंडार होतं. तरी शंभू ते मशीन कोणाकडे देत नव्हतं. दिशा म्हणत होती माझ्याकडे दे. दिशा रुसली दर्शी आणि शंभू बघा. आणि दिव्या पण म्हणत होती माझ्याकडे दे. तिची मम्मी तिला ओढत होती, पण ती ऐकानाच. ती म्हणायची मला पण घ्यायचं. आणि त्यांना थोडंसं बघा आता इथं ना ही जवस आहे, जवस होती त्यामध्ये. तर मग मी हातात ते घेतलेलं स्प्रेचे पंप घेतले ते फ्रीजवर म्हणा याच्यावर म्हणा इस्त्रीसाठी, तर ते स्प्रे घेतले ते मी. नंतर बघा हे, आणि ती जवस होती ना, तर ती जवस आपल्या शुगरच्या माणसासाठी चांगली होती, म्हणून मी तिथं बघितलं. नाही तर बघा लाया, तर बिना तेलाचं खायचं म्हटल्यावर मग हे असं मशीन होतं, तर ते होतं 4 ते 5 हजारापर्यंत आणि ते सांगत होते आम्हाला. तर बघा आता ते त्यात घालायचे, हे बघा असं बिंगवायचं, तर त्यातून लगेच हे बघा आपले कुरकुरे हे सगळं निघत होतं, पॉपकॉर्न, लाया सगळं म्हणजे निघतच होतं. ते बघा असे काढून ते दाखवत होते आणि लोकं त्यामधून खायला घेत होते, कशी टेस्ट आहे म्हणून ते दाखवत होते आणि मशीन विकत होतं. तर भरपूर लोकं घेतात, कारण की तेलकट खायची नाही राहत. तर बघा मुलांसाठी असं खास बिना तेलाचं भारी वाटतं. तर बघा या कटोऱ्या रिकाम्या झाल्या एवढ्या, पण सगळेजण त्यातून घेत होते, खाऊन बघत होते आणि पुढं चालत होते. तर बघा इथं आईस याचं आपलं ऊसाचा रस होता, मशीनमधला होता. सगळेजण ऊसाचे रस पित होते तिथं. हिंडून हिंडून कंटाळा यायचा, मग तिने तिथं ऊसाचा रस घेतला. आणि तर बघा आता आपल्याला पोळ्या, आता महिलांना कसं सगळ्या बायांचा असं एकच प्रश्न असतो का आपल्याला चुलीवर पोळ्या करायच्या. मग आता चुली डायरेक्ट पोळ्याचं मशीनच घेतलं तिने, ते दाखवित होते. तर बघा इथं हे बघा अशी पोळी असे फुगत होत्या मस्त छान, भरपूर अशा पोळ्या करून दाखवत होत्या. पण ते मशीनचं असं असतं, आपण ते फुगवून दाखवते, भाजून दाखवते व्यवस्थित, पण ते ना घरी आलं का एवढं व्यवस्थित म्हणजे होत नाही. ते आपल्याकडून काय भानगड असते काय माहीत, त्यातलं काही कळत नाही आपल्याला. नंतर बघा हे काकांनी असं दाखवलं ना, बघा हे मशीन आम्ही स्वतः घेतलेलं आहे, कारण की आम्हाला या मशीनची गरज होती. कारण की जास्त कुटुंब असल्यावर चिरायला, कोबी चिरायला, परत बटाटा चिरायला, परत आपले टॉमॅटो चिरायला, कोबी चिरण्यासाठी तर भारी मशीन होतं. तर ते मशीन आम्ही घेतलेलं आहे विकत, तर ते आम्हाला 500 रुपयात बसलं. तर छान मशीन होतं.
ते बघा, ते बटाटे चिरून दाखवत होते ते काका बघा असं. तर बघा, हे बघा, छान एकदम मस्त अशा फोडी होते. ते म्हणते डबल जर टाकायचे असले उपवासासाठी, त्यांनी खूप डेमो दाखवला आम्हाला तिथं. तर बघा, एकदम मस्त निघत होता बारीक किस म्हणा, फिंगर पे आपले फिंगर चिप्स पण होते त्यांच्याकडे, सगळं भारी होतं मस्त. तर बघा, ह्या बघा असं करून दाखवत होते. बारीक करायचं म्हटल्यावर मग साबुदाणामध्ये घालायला, तशी तळायला एकदम मस्त होतं उपवासासाठी. तर मशीन आदळून दाखवत होते, त्याची गॅरंटी सांगत होते आम्हाला 1 वर्षाची. तर मशीन ही स्वतः आम्ही घेतलेलं आहे 500 रुपयाला. तर बघा, इथं ऑफर पण होती 500 रुपये. तर आम्ही घेतलं ते मशीन आणि करून पण बघितलं घरी आल्यावर, तर एकदम छान येत होतं, मस्त येत होतं. <coughs> तर बघा, ते चाळण्या काढून दाखवत होते, परत त्यामध्ये बसवून पण दाखवत होते आणि एकदम सोपं पद्धतीचं होतं ते. म्हणून आम्ही एक घेऊनच आलो घरी एक. म्हटलं चला काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, तर घेतलंच एक मशीन आणि पुढं आलो. ते आम्हाला दाखवत होते त्यामध्ये चाळणी कशी ठेवायची, परत त्यामधली घाण कशी काढायची, तर ते आम्हाला सगळं समजून सांगत होते. आणि त्याला अटकायला एका ठिकाणी जागा होती. तर मग आम्ही ते मशीन एकदम कमी दरात घेतलं. आणि इकडे बघा, बिस्किट सगळे प्रकारचे खारे बिस्किट होते पॅकिंगमधले. तर आम्ही त्यातले घेतले 2 प्रकारचे. तर दिशाला पण खायचे होते, ती पण रडत होती का कसे म्हणून. हे बघा, आम्ही खाऊन बघायला घेतलेले, तर घेतलेच आम्ही. एकदम पोरांचं कसं राहतं का घ्यावंच लागतं, काही बघितलं का तेवढं घ्यावंच लागतं. बघ दिशा म्हणते घ्यायचं, तर लगेच घेतलं. म्हटलं चला मग 50-50 रुपयाला एक होतं. तर आम्ही 2 बॉक्स घेतले आणि मुलांना खाण्यासाठी तिथं लगेच लगेच त्यांना फोडून दिले. तर ते आवडीनं खात चालले होते रस्त्याने. तर बघा, इथं फोनपे करायला पण त्यांचं हे होतं, फोनपेचं स्टिकर. तर बघा, पुढं आलो आणि इथून तिथून रांग बिस्किटांची होती. आणि तर इकडं बघा, हे कंदील होते छोटे छोटेले दिवे, फॅन छोटा हातातला. तर बघा, अशी लॅम्प होते, दिवे मस्त, मसाज मशीन पण होतं. तर इकडं आपल्याला झालं विठ्ठल रुक्माईचं दर्शन, पण गंगागिरी महाराजांच्या मूर्त्या, तर पिंड हे सगळं इथं भेटत होतं. तर बघा, इथं पिंड, गाय हे सगळं पूजेसाठी आपण देवाऱ्यात ठेवतो म्हणा, तुळशीत ठेवतो म्हणा काही, तर इथं सगळ्या वस्तू भेटत होत्या. आणि इकडं बघा, आता फालुदा कुल्फी होती एक, शेवट बाहेर निघायचं होतं म्हणून. आणि इकडं बघा, दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो, तर दुसऱ्या दिवशी मी शूट केलेलं होतं. तर बघा, परत घेतलेलं होतं. आता परत रांगोळी बदललेली होती, तर म्हणून मी तुम्हाला दाखवायसाठी घेतलं. तर ही रांगोळी आता विठ्ठलाची झाली, कारण की एकादस पुढं आलेली होती ना, 2 दिवसावर. तर मग विठ्ठलाची रांगोळी काढलेली होती. तर बघा, रांगोळी आवडल्यास हर्षदा मोईन यांना फॉलो करा. तर बघा, इथं ना आमचा गावचा प्रहारा संपला होता ना, तर म्हणजे ते मग वारकरी का आनंद घेत होते. तर बघा, देशाचे काका पण गेले, सगळेच गेलेले होते. आणि पहारा थोड्या वेळ आनंद घेतला आणि निघले तिथून. आणि बघा, अजून पुढं चाललेलाच होता, कारण की हा <laughs> वारकऱ्यांचा महाकुंभ म्हटल्यावर आहे ना, खरंच खूप आनंद असतो. आनंद लुटीते लोक खरंच खूप. तर आपल्याला कसं शेती उद्योगामुळे वेळ नाही पुरत, पण खूप आनंद असतो ह्या सभा मंडपामध्ये. तर बघा, मी इथं थोडंसं दुसऱ्या दिवशी शूट केलं, कारण की मला खूप आवडलं तिथलं. आम्ही संध्याकाळी गेलेलो होतो ना, तर संध्याकाळचं डेकोरेशन इतकं छान वाटत होतं. दिवसा तरी एवढं नव्हतं, गर्दी खूप होती. तर संध्याकाळी इतका मनमोकळेपणाने हिंडलो आम्ही, रांगोळी बघितली, रांगोळीचे फोटो घेतले, सगळ्यांनी तिथं फोटो काढले. एकदम मस्त भारी वातावरण होतं रात्रीचं. तर बघा, सभा मंडपमध्ये सगळ्यांची झोपायची तयारी चाललेली होती आणि वारकऱ्यांचं चाललं होतं भजन. तर रात्रंदिवसाचा 8 दिवस चाललेला असा हा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही सगळ्यांनी ज्ञात केला, कारण की खूप असं मस्त वातावरण होतं. तर बघा, आता ही सभा मंडपाची जागा पहाऱ्यासाठी उभा राहिलेले हा महिला, परत इथं रांगोळी बघण्यासाठी लोक खूप आनंदाने येत होते, खूप भक्तिभावाने इथं बघत होते, पूजा करीत होते. तर बघा, ही माझ्या दिरांची आणि जावाची फुगडी. तर तिथं फुगडी पण इतके छान खेळतात, खूप आनंद असतो तिथं खरंच ना. तर निघाव नाही वाटत तिथून सप्त्यामधून. तर बघा, इथं शेवटची फुगडी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आमच्यासोबत तुम्ही पण आनंद लुटा. तर बघा, इकडं आता ही बघा यांची फुगडी कशी आहे आता. बघा कसा आनंद लुटतात वारकरी सगळेजण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला मग, रामकृष्ण हरी. भेटू पुढील नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.